राम समर्थ श्रीराम. भाग 113. एके दिवशी गुरुपूजा आटोपल्यानंतर रामासमोर श्री महाराज बसले. मंदिरातील स्त्री पुरुष दाटीवाटीने पुढे बसले. रामाला नमस्कार करून महाराज म्हणाले, जगामध्ये श्रीमंत आणि बुद्धिवान आणि विद्वान माणसं आढळतात, पण श्रद्धावान माणसं सापडत नाहीत. आपल्या गुरुनी जे सांगितलं त्यावर श्रद्धा ठेवावी. ती श्रद्धा आपलं काम करते. गुरु नाम देतात आणि सांगतात की तुम्ही हे नाम घ्या, म्हणजे तुम्हाला भगवंताचं दर्शन होईल. आपल्या इंद्रियांना भगवंत दिसत नाही, कारण इंद्रियांना सीमा असते. भगवंत सीमा ओलांडून राहतो, त्यामुळे तो इंद्रियांनी पाहता येत नाही. श्रद्धा म्हणजे जे आपण पाहिलं नाही त्याच्यावर भरवसा ठेवणं. शेतकऱ्याचंच जीवन बघा, तो श्रद्धेवर जगतो. आपल्याजवळ असलेलं बी पेरतो, पिकाची वाट पाहतो. नवीन पीक येईल किंवा नाही याची खात्री नसते, पण निसर्गावर भरवसा ठेवून तो जगतो. श्रद्धा ठेवायला एक धाडस लागतं. श्रद्धा ही मनाची शक्ती आहे. श्रद्धा ठेवणारा माणूस दुबळा नसतो. श्रद्धेच्या आधाराने आपण नाम घेत राहावं. नाम म्हणजे भगवंताची आठवण. आपण प्रपंचातील अनेक गोष्टींची आठवण ठेवतो, त्याच्यामध्ये भगवंताची एक आठवण ठेवतो आणि त्यामुळे त्या आठवणीला जिवंतपण नसतं. ज्या दिवशी तुम्ही तुमची आठवण एका भगवंताभोवती गोळा होईल, त्या दिवशी तुमच्या जीवाची सारी शक्ती एकत्र येईल. शक्ती एकत्र येण्यात एक धुंदी असते. त्या धुंदीमध्ये देहाचा विसर पडतो. तिथे आतल्या मंदिराची दारं उघडतात. मंदिरामध्ये हृदयाचा वीणा वाजू लागतो. त्यातून निघणारं दिव्य संगीत म्हणजे अनाहत नाद ऐकू येतो. गुरूंनी दिलेल्या नामावरील श्रद्धेच्या द्वारा भगवंत आपल्या जीवनामध्ये प्रवेश करतो. ज्या क्षणी आपल्याला फक्त भगवंताचंच नाम आठवेल, त्या क्षणी भगवंताचं दर्शन होईल. भगवंताची आठवण अखंड होत राहिली म्हणजेच त्याचं नाम अखंड चाललं की तोच आपल्याला शोधत येतो. भगवंताला इतर कोणताही गुण आवडत नाही. आपल्या अंगी फक्त त्याचं नाम सतत घेण्याचा गुण पाहिजे. श्रद्धा भगवंताला आवाहन करते, पण ती प्रथम नामाचा हात धरते आणि मगच त्याला शोधते. सद्गुरूंनी सांगितलं की नामामध्ये भगवंत आहे, मग तो नामात असलाच पाहिजे असं निसंशय वाटणं याला श्रद्धा म्हणतात.
श्रद्धेची प्रचिती अगदी सोपी आहे. मला तहान लागते ना, म्हणजे पाणी असलंच पाहिजे. लहान तान्हं मूल भूक लागली की आईचं स्तन शोधतं. याआधी कधी ते दूध प्यायलेलं नसतं, तरी ते आईचं स्तन तोंडात घेतं आणि चोखायला लागतं. हाच श्रद्धेचा चमत्कार आहे. यामध्येच श्रद्धेची प्रचिती येते. जीव कोणीही न शिकवता आनंदाचा शोध करतो, म्हणून आनंद असला पाहिजे. आणि भगवंत आनंदरूप असल्यामुळे या भगवंताच्या स्मरणात तो प्राप्त होत असला पाहिजे. अर्थात नामावरील श्रद्धा ही मानवी जीवनातील सर्वात मौल्यवान वस्तू आहे. नामावरील श्रद्धा ही खरी श्रीमंती समजावी. त्या श्रीमंतीने माणसाच्या जगण्याला ऐश्वर प्राप्त होतं. सद्गुरू शिष्याला नाम देतात तेव्हा त्याला परमार्थाच्या दृष्टीने ते आपला म्हणत असतात, त्याला दत्तक घेत असतात. शिष्याने गुरुनी दिलेलं नाम मनापासून जपलं तर जपून त्याचा जप केल्याने गुरुचं अतींद्रिय ऐश्वर त्याला विनासायास प्राप्त होतं. दृश्य वस्तूंचं ऐश्वर मरणसमयी हरवतं, पण गुरुनी दिलेलं अतींद्रिय ऐश्वर मरणानंतर सुद्धा बरोबर येतं. त्या ऐश्वर्यामध्ये जीवाला भगवंताचा स्पर्श होतो. त्या दिव्य स्पर्शाचा चमत्कार असा आहे की कितीही नाम घेतलं तरी जीवाची तृप्ती होत नाही आणि म्हणून केवळ नाम घेण्यासाठी तो पुन्हा जन्म घेतो. नामानी काही मिळवायचं उरलेलं नसून नामानंद भोगण्यासाठी जन्माला येणं यासारखं भाग्य फार थोड्या लोकांना लाभतं. महाराज म्हणतात, मला देखील अखंड नाम घ्यावं लागतं. एकदा धाकट्या राम मंदिरामध्ये श्री महाराज आणि इतर मंडळी सायंकाळच्या आरतीसाठी उभी होती. आरती चालू झाल्यानंतर एका बाईच्या अंगात आलं. तू कोण असं विचारलं तर मी अमक्याची आई असं तिने सांगितलं. लगेच महाराजांनी पाणी आणायला सांगितलं. पाणी हातात घेऊन महाराजांनी त्या अंगात आलेल्याच्या नावानी 3.5 कोटी नामाचं पुण्य अर्पण केलं. ते करून महाराज म्हणतात, आता मोकळ्या होऊन जा. आरती संपल्यानंतर रावसाहेब भीमराव गाडगोळी यांनी प्रश्न केला, महाराज रोज आपला जप किती होतो? एक क्षणभर सुद्धा न थांबता महाराज म्हणाले, जितके श्वास तितका जप. यावर भीमरावांच्या मनात आलं, महाराजांना काय बरं जपाची जरुरी? ते ओळखून महाराज सौम्यपणाने म्हणाले, काय करावं, तुम्ही लोक अगदी थोडा जप करता, त्यांनी तुमचा उद्धार कसा व्हायचा? म्हणून तुमच्या जपाची भरपाई होण्यासाठी मला जप करावा लागतो.
इथे शारदा माता म्हणजे श्रीरामकृष्ण परमहंस यांच्या पत्नी, त्यांची आठवण झाली. त्यांच्या चरित्रात पुढचा मजकूर आहे. त्या म्हणतात, आपल्या शेवटच्या दिवसात माताजी जवळजवळ, त्या मजकूर असा आहे की आपल्या शेवटच्या दिवसात माताजी जवळजवळ संपूर्ण रात्रभर जप करीत असायच्या. एकदा याबद्दल एका शिष्यानी विस्मयाने त्यांना विचारलं, आपण रात्री अजिबात झोपत नाही का, की आपल्याला झोपच येत नाही? तेव्हा माताजी म्हणाल्या, काय करू बेटा, ही सारी मुलं व्याकुळ होऊन इथे येतात, हट्ट करून मंत्रदीक्षा घेऊन जातात, पण नियमितपणे कोणी जपध्यान करत नाही. तरीही त्यांचा भार एकदा अंगावर घेतला तेव्हा मला त्यांचं पाहिलंच पाहिजे, म्हणून मी त्यांच्यासाठी जप करते. ठाकूरांजवळ मी प्रार्थना करते, ठाकूर त्यांच्या मागे चैतन्य जाग करा, त्यांचं चैतन्य जाग करा, त्यांना मुक्ती द्या. या संसारामध्ये किती अपार दुःख कष्ट आहेत, या माझ्या बाळांना पुन्हा या संसारामध्ये यावं नाही लागणार असं पहा. सद्गुरूकडून नाम आल्यावर त्या नामामध्ये प्रत्यक्ष भगवंताची शक्ती असते. ती शक्ती नामधारकाची शेवटपर्यंत सोबत करते. श्रीराम समर्थ श्रीराम. इथे आपलं संपूर्ण चरित्र समाप्त झालं. श्रीराम.